पण तुम्हाला माहीत आहे का, हनुमानाचे पाच भाऊ सुद्धा होते आणि त्यांच्या जवळ सुद्धा दिव्य शक्ती होत्या. होय, पौराणिक कथांमध्ये असं सांगितलं जातं की केसरी आणि अंजना यांना सहा पुत्र झाले होते, ज्यामध्ये सर्वात महान होते वायुपुत्र हनुमान. पण त्यांचे पाच भाऊ सुद्धा काही कमी नव्हते. पहिले भाऊ मातिमान, ज्यांना वरदान होतं असामान्य बुद्धीचं. रणनीती आणि शांततेने ते प्रत्येक संकटाचं उत्तर शोधून काढत. दुसरे भाऊ श्रुतिमान, शास्त्र आणि वेदांचे अद्भुत ज्ञाता. असं म्हटलं जातं की त्यांच्या एका श्लोकाने शत्रूंची संपूर्ण सेना विचलित व्हायची. तिसरे भाऊ केतुमान, ज्यांची गती वज्रासारखी तीव्र होती. रणभूमीवर ते क्षणभरात शेकडो योजन दूर पोहोचू शकत होते. चौथे भाऊ गतिमान, ज्यांची सहनशक्ती अपार होती. असं म्हणतात की ते अनेक दिवस थकवा न येता सतत युद्ध करू शकत होते. आणि पाचवे भाऊ धृतिमान, जे साहस आणि स्थैर्याचे प्रतीक होते. त्यांच्या समोर सर्वात भयंकर राक्षस सुद्धा भीतीने थरथर कापत होते. पण प्रश्न असा आहे, जर त्यांचे हे पाचही भाऊ इतके शक्तिशाली होते, तर मग ते लंकेच्या युद्धात का उतरले नाहीत?